Ashadhi Ekadashi निमित्त पंढरपूरला चाललेल्या दिंडीतील वारकऱ्याचा नगर सोलापूर रोडवर अपघाती मृत्यू झालाय. नाशिक जिल्ह्यातील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून नगर मार्गे पंढरपूरकडे चाललेल्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आणि दिंडीतील वारकऱ्याचा भरधाव वेगातील दुचाकीनं दिलेल्या धडकेत गंभीर जखमी होऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नगर सोलापूर महामार्गावर दहीगाव परिसरात रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. दत्तू उगले, राहणार लोखंडेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असं या मयत वारकऱ्याचं नाव आहे. मयत दत्तू उगले हे त्यांच्या पत्नीसोबत या दिंडीत आले होते. दिंडीने नगर शहरातील मार्केटयार्ड परिसरात मुक्काम केल्यानंतर चोवीस जून रोजी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली होती. रात्री दिंडीचा मुक्काम साकत गावात होता. दरम्यान दिंडीतील सर्व वारकऱ्यांनी रात्री जेवण केल्यावर उगले पती पत्नी हे दहीगाव येथे परिचित व्यक्तीच्या घरी मुक्कामासाठी पायी चालले होते. दरम्यान दहीगावच्या राम मंदिरासमोर महामार्ग ओलांडत असताना भरधाव वेगानं आलेल्या दुचाकीस्वारांना उगले यांना जोराची धडक दिली. त्यामुळे ते रस्त्यावर पडले. त्यांच्या डोक्याला मार लागल्यानं मोठा रक्तस्राव झाला. अपघाताची माहिती मिळताच दिंडीतील व्यवस्थापक तसेच परिसरातील नागरिकांनी रुग्णवाहिका बोलावून त्यांना तातडीने उपचारासाठी नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत असलेले नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे तातडीनं घटनास्थळी गेले. त्यांनी आणि पथकाने अपघात करणाऱ्या दुचाकीस्वाराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र संबंधित दुचाकीस्वार हा अपघात झाल्यावर तेथून लगेच पसार झाला होता. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयताच्या नातेवाईकांच्या फिर्यादीनंतर अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. Bureau report, news today twenty four.